आज आहे सव्वीस तारीख आणि आता वाजले दुपारचे बारा. इथं देवा झोपला आहे, पण मग आता मला बनवायचं आहे आमचा ॲनिव्हर्सरीसाठी स्पेशल केक, कारण आज आमची ॲनिव्हर्सरी आहे. तर इथं बघा, मी पहिले आपलं प्रीमिक्सनी प्रीमिक्सचा केक बेक केला आहे. त्यानंतर थोडं साखरेचं पाणी करून घेतलं आहे आणि इथं हे चॉकलेट मेल्ट व्हायला ठेवलं आहे. सगळं काही आवरलं आहे, माझं जेवण वगैरे सगळं झालं आहे. आता फक्त आहे ना देवा उठायची वाट बघते, म्हणजे घर एकदा आवरून घेईल. थोडं केक इथं झाला आहे बऱ्यापैकी, पण बिटरच खराब झालं आहे. आता काहीतरी वेगळं आयडिया करावं लागणार आहे. आणि देवा पण उठला आहे आणि मला साजुका डा डॉट इनकडून एक पार्सल भेटलेलं आहे. चला आपण ते खोलून बघूया, त्यात काय आहे नेमकं ॲनिव्हर्सरी स्पेशल. बघू शकता, मस्त साजुका डॉट इनकडून आपल्याला जे पार्सल झालं आहे, वन पीस आहे हा. मस्त. मी सगळं आवरल्यानंतर घालून दाखवते तुम्हाला कसा दिसतोय काय. असं तर काही एवढं कळणार नाही. चला मग फास्टमध्ये आवरते आणि तुमच्या संग दा तुम्हाला दाखवते कसा आला आहे वन पीस, कसा आला आहे आपल्याला. मस्त अशी छान अशी रेड फ्लावर प्रिंट आहे छोटीशी ब्लॅक याच्या कपड्यावर. तुम्हाला तर माहीतच आहे पुण्यामध्ये केवढा जास्त पाऊस झालेला आहे आणि आमच्या घरामागं डोंगर आहे, तर डोंगराच्या कडेकडेने जेवढं वर साचलेलं पाणी तेवढ्या स्पीडने वाहत होतं. तुम्ही पण स्टार्टिंगच्या व्हिडिओत बघितलंच असेल, तर हे सगळं पाणी वाहत होतं. आता नितळ असं शांत असं पाणी इथं वाहत होतं. त्या पाण्यातून वाहत वाहत पोहत पोहत मी गेले अंकिताकडे आणि तिच्याकडून जाऊन बीटर घेऊन आलं. बीटर घेतलं वगैरे आणि मग नंतर घरी यायचं होतं आणि नंतर आपलं परत केक यायचा. हे बघा, मी बीटर घेतलं आहे अंकिताकडून. वर गेल्यानंतर काही व्हिडिओ काढला नाही. आता परत पाण्यातून आपल्याला पोहत पोहत घराच्या तिकडे जायचं होतं. बघा मी तुम्हाला दाखवते, आता पाणी खूप कमी झालं आहे. कमरेपर्यंत पाणी वाहत असतं इथं आणि दत्ताचं मंदिरसुद्धा आहे, तिथं पण पाणी जात असतं. हे बघू शकता आमचा रस्ता तर कसा चिकचिकी झालेला आहे. मी मस्त पाय धुवून वगैरे घेतले, पण पुढे गेल्यानंतर काही बघा हा आमचा रस्ता. <laughs> मस्त घर आवरून घेतलं आणि आता वाजले साडेदहा पावणे अकरा आणि इथं बघा चपात्याच चपात्या चालू आहे. भरपूर अशा चपात्या केल्या आहे आणि इकडे केलं आहे स्पेशल असं सुक्कं चिकन आणि इकडं मस्त तर्रीदार रस्सा पण करून ठेवला आहे. आणि आता फ्रेंड्सला बोलवणार आहे जेवण्यासाठी. इथं चपात्या चालूच आहे, अजून थोड्या राहिल्या आहे, बाकीचे येईपर्यंत होऊन जाईल. आणि माझा ड्रेस दाखवते आता मी तुम्हाला. ड्रेस मी इथं घातला आहे, जो मला साजुका डॉट इनवरून भेटलेला आहे. आणि मी आवरलं होतं पण घामामुळं निघून गेलं. आता काही नाही, फक्त सगळे येतील मग केक वगैरे कापू. चला मग सेलिब्रेशन करूया.
समजलं मला.
काय बरं, काय काय होतं ते? हॅपी बर्थडे होय, हॅपी बर्थडे.
हा मी बनवलेला आहे, हे यांनी आणलं आहे, ज्योतीन त्यांनी आणलं आहे.
फोटो काढतो.
Happy anniversary.
झालाय माझा मस्त, जाऊ दे, झालाय. छान असा स्वयंपाक करून सगळं काही आवरून इथं मग बड्डे सेलिब्रेशन झालं. बघा एक केक किती छान झाला होता, खायला पण खूप टेस्टी झाला. मावशीन ते आले होते, जास्त कोणाला बोलवलं नाही कारण पाऊस वगैरे चालू होता थोडाफार. ज्योतीन ते तर आले होते कारण आम्ही प्रत्येक एकमेकाच्या संग असतोच प्रत्येक गोष्टीमध्ये. तर इथं मस्त केक वगैरे कट केला, खाल्ला पिला आणि नंतर जेवणही केलं. जेवणाचा काही व्हिडिओ टाकला नाही. सुक्कं चिकन मस्त इथं बनवलं होतं, तुम्ही बघितलं होतं. आणि त्याच्यानंतर मी इथं भाजी पण केली होती, म्हणजे पातळ रसाच्याला आवडेल त्याला. चपात्या पण केल्या होत्या. सगळं स्वयंपाक हा एकटीने केला होता, त्याचं सगळं श्रेय मला जातं. सगळी अरेंजमेंट पण माझी होती <laughs> कारण देवाच्या बाप्पाला आज सुट्टीच नव्हती आणि भेटून पण भेटणार नव्हती कारण दीर गेले गावाला. त्यामुळं कसं बसं एडवाकडं जसं होईल तसं आम्ही स्वयंपाक वगैरे करून सगळं काही आवरून घेतलं होतं मी एकटीने. इथं देवाला थोड्या वेळानंतर चपात्या करताना मी सीमाकडं सोडून आले कारण मग बाकीचं पण आवरायचं होतं, कारण मी पण काही आवरलेलं नव्हतं. तुम्ही बघितलं माझा अवतार कसा होता. आणि सगळं काही चिकन आणण्यापासून सगळं काही मला करायचं होतं कारण आज देवाचे बाप्पा तुम्हाला माहिती सुट्टीवर नव्हते. त्यामुळे चिकन वगैरे आणून सगळे सामान आणून सगळा स्वयंपाक वगैरे मी केला. बीटर पण खराब झालं, खूप ताण दिला, पण तरी व्हिडिओ छान झाला तर लाईक करा.